डीएपी खतासाठी पर्यायी खतं कोणती आहेत मी सांगते, पण त्याआधी Krushi kshetraला फॉलो नक्की करा. डीएपी खताची कमतरता भरून काढण्यासाठी पर्यायी खतं वापरणं गरजेचं आहे. स्फुरदयुक्त खतामध्ये डीएपी खतानंतर SSP single super phosphate या खताची सर्वाधिक मागणी आहे. तेलबिया पिकांमध्ये SSP खताचा वापर फायदेशीर ठरणार आहे. डीएपी खताच्या एका गोणीऐवजी युरिया खताची अर्धी गोणी आणि SSP खताच्या 3 गोणी डीएपी खतासाठी चांगला पर्याय आहे. SSP बरोबरच संयुक्त खतं जसं की NPK 10-26-26, NPK 20-20-0-13, NPK 12-32-16 आणि NPK 15-15-15 या खतांच्या वापरामुळं नत्र व स्फुरद बरोबरच पालाश हे अन्नद्रव्य सुद्धा उपलब्ध होतं. त्यामुळे या संयुक्त खताचा वापर केल्यास पिकांसाठी तो पोषक ठरतो. TSP triple super phosphate या खतामध्ये 46% स्फुरद अन्नद्रव्याची मात्रा असते. त्यामुळे डीएपी खताच्या एका गोणीऐवजी युरियाची अर्धी गोणी आणि TSP खताची एक गोणी या खताचा वापर केल्यास तो देखील डीएपी खतासाठी उत्तम पर्याय आहे. चालू खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी केवळ डीएपी खतावरच अवलंबून न राहता बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या पर्यायी खतांचा वापर करावा. जर शेतकऱ्यांनी उपलब्ध खताचं योग्य व्यवस्थापन केलं तर त्यांना खत टंचाईसारख्या समस्येला सामोरं जावं लागणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांसोबत लगेच शेअर करा.